सकल ओबीसी समाज अमरावतीतर्फे राजकमल चौकात निदर्शने. नुकताच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीबाबत एक वक्तव्य केलं. त्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लोकमान्य टिळकांनी लावला असं सांगितलं. या वक्तव्याचा निषेध करीत ओबीसी समाजानं मोहन भागवत यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे. मुळात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचा शोध लोकमान्य टिळकांनी नसून पहिल्यांदा महात्मा फुले यांनी अठराशे एकोणसत्तरमध्ये लावला. महात्मा फुले यांनी सार्वजनिक स्तरावर शिवजयंतीची सुरुवात केली असंही या आंदोलनादरम्यान आंदोलनकर्त्यांनी सांगितलं आणि मोहन भागवतांनी आपल्या या वक्तव्यावर माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रभर हे आंदोलन करणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी महात्मा फुलेंनी जी प्रातस्मरणीय शिवाजी महाराज यांची समाधी शोधून काढली, त्यांच्या समाधी पूजा केली, पहिली त्यांनी शिवजयंती साजरी केली, पण मोहन भागवत यांनी नवीन सा जावई शोध लावला. यांना इतिहास बदलाचा आहे आणि म्हणून त्यांनी म्हटलं की शिवाजी महाराजांची समाधी लोकमान्य टिळकांनी शोधून काढली. मित्रांनो, इतिहास हा बदलू शकत नाही, पण ही मनुवादी प्रवृत्ती जी आहे इतिहास बदलण्याचा प्रयत्न करत आहे. मी त्यांचा उपेक्षित समाज महासंघ आणि फुले शाहू आंबेडकर संघटनांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
मी डॉक्टर गणेश खारकर, उपमहापौर माजी अमरावती. आज या ठिकाणी जे निषेध सभा आहे, या सभेमध्ये सर्व बहुजन समाज आणि जो आर एस एसला जो अपेक्षित नाही असा समाज, कारण आज आर एस एसनं या ठिकाणी एक षडयंत्र रचलं का महात्मा फुलेंची जी पहिली जयंती महात्मा फुलेनं साजरी केली, महात्मा फुलेनं तिथं समाधी शोधून काढली, पण एक नवीन शोध नेहमी हे आर एस एसचे लोक करत असतात, कारण समाजामध्ये दुपडी माजवण्याचं काम आर एस एस नेहमी करत असते. आदरणीय मोहन भागवतजीनं सांगितलं का ही लोकमान्य टिळकांनी समाधी शोधली, अरे जे इतिहासाचे दाखले आहेत ते तुम्ही बदलू शकत नाही आणि इतिहास त्याच्यामध्ये लिहिला गेलेला आहे का ही पहिली समाधी शोधण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं आहे. म्हणून आम्हाला वाटते का हे जे इतिहास बदलणारे आहेत आर एस एसचे नेते मोहन भागवत यांचा आम्ही सर्व संघटनांच्या वतीनं निषेध करतो.
तुमची काय मागणी आहे? तुमची काय मागणी आहे?
आमचं म्हणणं आहे का त्यांनी हे माफी मागावी, समाजाची दिशाभूल करणारं स्टेटमेंट आहे, त्या समाजाची सर्व संघटनांची माफी मागावी, कारण यामध्ये जर हे माफी मागितले नाही तर हे आंदोलन आम्ही आता पूर्ण पुढे नेणार आहोत.
महाराष्ट्रभर पेटणार आहे आंदोलन.
महाराष्ट्र आंदोलन पेटणार आहे.
मी इंजिनियर वासुदेव चौधरी, मुख्य समन्वयक अलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त म्हणजे सकल ओबीसी समाज समन्वय समिती अमरावती जिल्हा.
काही दिवसांपूर्वी या महाराष्ट्रामध्ये जो इतिहास आहे, महात्मा फुलेंनी शिवाजी जयंती शिव शिवजयंती प्रथम सुरुवात केली, प्रथम पोवाडा लिहिला. एवढंच नाही तर या महापुरुषांनी या समाजासाठी जे काही केलं तो इतिहास पुसून टाकावे की काय अशा प्रकारचं एक वातावरण या महाराष्ट्रामध्ये तयार करण्यात येत आहे. त्याला आमचा संपूर्ण विरोध आहे, आमच्या समितीचा विरोध आहे. आम्ही जर या संदर्भामध्ये यांनी माफी मागितली नाही ज्यांनी केलेल्या विधानाची, तर याच्याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू, रस्त्यावर उतरू, काय वाटेल ते आमचं झालं तरी चालेल, पण याच्या याच्यापासून आम्ही तुजभरही मागे हटणार नाही. कारण हा जर इतिहास आम्ही असाच चालू ठेवला तर पुढची पिढीसुद्धा या इतिहासाला फॉलो करेल आणि मूळ इतिहास तसाच दबून राहील, लपून राहील. आणि म्हणून आमची आग्रहाची नम्र विनंती आहे मोहन मोहनरावांना या संदर्भामध्ये माफी मागून आता जो महाराष्ट्रामध्ये जो गोंधळ सुरू झालेला आहे हा थांबवण्याचा प्रयत्न करावा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.